नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीचे हळदी कुंकू कार्यक्रम हे प्रत्येक गावागावात होत असतात. आम्ही सुद्धा आमच्या वाडीतील सर्व जावा एकत्र येऊन हे हळदी कुंकू पहिल्या दिवशीच म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशीच करत असतो. परंतु यावर्षी काही कारणाने आम्ही ते पहिल्या दिवशी केलं नाही, तर ते आज आम्ही गुरुवारी करत आहोत, दोन दिवसानंतर. आणि हे हळदी कुंकू आम्ही नीताकडे करत आहोत. तर आता आम्ही तिथेच चाललेलो आहोत. बाकीच्या जावा तयार होऊन येत आहेत तोपर्यंत मी थोडी पुढे चाललेली आहे नीताला थोडीशी मदत करायला. हे बघा, इकडे नीतानी मेथी आणि कोथिंबीर लावलेली आहे. ही कोथिंबीर आहे, अजून मोठी व्हायची आहे. आणि पुढे मेथी आहे. त्या बाजूला सुपारीची वगैरे झाडं आहेत भरपूर. मी चॅनल चालू केलं तेव्हा पहिलं हळदी कुंकू आमचं नीताकडेच झालं होतं. नीता, मी आली लवकर तुला मदत करायला.
हा ये चल, तसं जवळजवळ सगळं झालेलंच आहे आपलं.
आता सगळ्याजणी येतील, मग आपण हळदी कुंकाला सुरुवात करूया.
हा सगळे सुरुवात करूया.
तर अशी आमची हळदी कुंकाची तयारी नीताने करून ठेवलेली आहे. आणि ह्या आमच्या बाई म्हणजे नीताच्या सासूबाई, अगदी आमच्या हळदी कुंकाच्या पहिल्या व्लॉगमध्ये तुम्ही ह्यांना पाहिलेलंच असणार. दादी आणि बाई आमच्याबरोबर होत्या आणि अगदी उत्साहाने त्यांनी उखाणे वगैरे सुद्धा घेतले होते. तर बाई ऑगस्टमध्ये आम्हाला सोडून गेल्या आणि त्यांची आठवण आम्हाला नेहमीच येते, कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या आमच्याबरोबर असायच्या. त्या गेल्यानंतरचं हे पहिलं हळदी कुंकू आहे, म्हणून आम्ही ते नीताकडे ठेवलेलं आहे. आता दिव्यता सुद्धा आलेली आहे आणि नीता आज आम्हाला नाश्ता देणार आहे. नीता, काय केलं नाश्त्याला दाखव.
मी आज नाश्त्याला बटाट पोहे केलेले आहेत
अरे वा, मस्त.
आणि स्पेशल भानवलं केलेलं आहे, डेबरो.
हो, ढेबरं, आपल्या भाषेमध्ये ढेबरं. वा. आणि
आणि आता कॉफी बनवणार आहे त्याची.
ओके, म्हणजे पोहे, भानवलं आणि कॉफी असा बेत आहे.
बेत आहे नवीन काहीतरी असं नाश्ता.
वा वा, छान छान छान. वा वा, छान छान. आता वालाच्या शेंगा चालू झालेल्या आहेत आमच्या Vasai च्या. आणि नीतानी बघा मस्तपैकी ढेबरं केलेलं आहे, कुकरमध्ये केलेलं आहे. नीता, एक दिवस आम्हाला ही कुकरमधली रेसिपी दाखव. हा.
हो दाखवणार.
मी तुम्हाला Arpana Mhatre चॅनलवर आपल्या ढेबऱ्याची रेसिपी दाखवलेली आहे भानवल्याची. मी फ्रायपॅनमध्ये कसा करायचा आणि ओव्हनमध्ये कसा करायचा दाखवलेला आहे, पण नीता कुकरमध्ये हे ढेबरं करते आणि तिच्या हाताला सुद्धा खूप छान चव आहे. तर एक दिवशी आपण ती रेसिपी सुद्धा नक्की पाहूया. तर आता बघा संध्या काकी पण आमच्या आलेल्या आहेत. जवळजवळ सगळ्या जणी आलेल्या आहेत, फक्त जागृती यायची बाकी आहे. संध्या काकी आलेल्या आहेत, नीता आहे, दिव्यता आहे, राखी, तन्वी आणि रोहिता. आणि हे बघा यावर्षी आमच्यामध्ये दोन जावा वाढलेल्या आहेत, माधुरी आणि ऐश्वर्या.
आले का सगळे?
हो आले, ये जागृती आली बघा.
हाय.
आता सगळ्या जणी आलेल्या आहेत आणि हळदी कुंकाला आम्ही सुरुवात करणार आहोत. पण हळदी कुंकाला सुरुवात करण्याच्या आधी आपण सगळ्याजणी उभ्या राहून बाईंना श्रद्धांजली वाहूया.
ओम शांती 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 ओम. चला आता हळदी कुंकवाला सुरुवात करूया.
चला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
नमस्कार घ्या, गोड गोड बोला, आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी कोणी भांडू नका.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका.
नाही भांडणार.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका.
भांडू नका.
आता सगळ्या जणींनी हळदी कुंकू घेतलेला आहे. आता छानपैकी उखाणे बोलून दाखवा. केलेत ना पाठ?
हो.
पहिला उखाणा कोण घेते बरं?
मी मी मी.
छान काहीतरी पाठ करून आलेली दिसते. पहिला नंबर म्हणजे बोल.
हो. पोप घेतला, पाटल्या घेतला, घेतला राणीहार, ठुशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार, नाकातली नथीही घेतली, घेतला बाजूबंद, सोन्याचे कडे होते म्हणून हिऱ्याचे केले, आता राहिले काही नाही. झाली खरेदी मनासारखी, आता करते साज. झाली खरेदी मनासारखी, आता करते नट्टापट्टा. अगं बाई, बिंदी आणि कमरपट्टा राहिला, तोही घेतला, तोही घेतला सोनाराकडे जाऊन. झाली मनासारखी खरेदी म्हणून गालात हसत होती. तेवढ्यात दीपेशराव म्हणतात, जागृती उठ, पहाट झाली, पहाट झाली.
अरे वा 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 वा.
मी घेते.
रोहिता घेते.
कडाक्याच्या थंडीने सगळे झाले त्रस्त, सगळे बोलतात रोहित आणि राजेशची जोडी आहे मस्त.
अरे वा वा वा.
हिरवीगार झाड नदीच्या काठी, नितीनरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
अरे वा, छान छान. तिघींमध्ये कोण घेतात तुम्ही?
मी घेते.
हा, तन्वी घे चल.
नारळामध्ये असतो अमृताचा झरा, रोहितराव माझ्या मंगळसूत्रातला हिरा.
वा वा, छान.
मस्त.
दिव्यता तू घेते?
हो, मी घेते आता. इडली नको, डोसा नको, नको मला वडापाव, मला आवडतात फक्त माझे गोड गोड निनादराव.
अरे वा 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 वा. संध्या काकी घेता का?
हो, घेते. संसार करत असताना करत होती परमार्थ, संदीपरावांचं नाव घेते, श्री स्वामी समर्थ.
वा वा, छान. श्री स्वामी समर्थ. राखी चला घ्या.
चाफा बोले ना, चाफा चाले ना, निलेश रावांचा माझ्याशिवाय पानच हलेना.
अरे वा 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 ग बाई. आता मी घेते हा. आकाशात उमटले सात रंगाचे इंद्रधनुष्य, परागरावांचे नाव घेते, मिळू दे त्यांना दीर्घायुष्य.
मस्त.
चला आता नाश्त्याचे प्लेट भरायला लावलेले आहेत. नीताचं स्पेशल ढेबरं आणि पोहे. जागृती काय करते? कॉफी. अरे वा, जास्त गोड नको करू.
स्पेशल कॉफी. नाही नाही,
तिळगुळ खाऊन गोड झालाय तोंड.
नाही नाही, जास्त गोड नाही.
चला पटापट नाश्ता करा.
अरे हे काय आहे?
आता मस्तपैकी लकी ड्रॉ काढायचा आहे.
अरे वा.
चला थंडी आहे, कॉफी स्पेशल.
वा, छान छान.
हा.
चला, नाश्ता झाला सगळ्यांचा. लकी ड्रॉ खेळायचा.
हो.
चल जागृती, सगळ्यांना यातली चिठ्ठ्या वाट.
वाट्य
बघूया कोणाला काय काय येते. साध्याच वस्तू आहेत पण एक मजा. चला एक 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 एकीने एक एक घ्या आणि मग आपण उघडून बघूया कोणाला काय आलंय. उघडायचं नाही कोणीच.
ब्ल्यू कलर तुमचा लकी कलर, म्हणून मी पण रोहिताताईंचा लकी कलर घेतलेला आहे, ब्ल्यू कलर.
नीतापासून सुरुवात करूया. नीता उघड.
मी सांगते हा. Ceiling clip.
Ceiling clip मिळाल्या का? हा दे नीताला.
हम्म हे घ्या,
द्या. Thank you.
दाखव तन्वी.
तन्वी.
Measuring cup.
ओ मेजरिंग कप.
संध्या घे तुमची दाखवा चिठ्ठी. Tissue paper.
अरे वा, टिश्यू पेपर मिळाले.
आपल्याला जे भेटेल ते भेटेल.
दिव्यताला कोणत्या आहे?
दिव्यता दिव्यता हा.
दिव्यताला मॅचिंग आहे चिठ्ठी. पण त्या दिवाळीसाठी.
ओ दिवाळीला पंत्या मिळाल्या.
Thank you.
आणि ह्यांचा आवडता कलर ब्ल्यू
रोहिता.
मेरा वाला ब्ल्यू.
कलर, करंजी साचा.
ओ करंजीच्या साच्या मिळाल्या का?
काकी करंजा बनवून द्या.
आता राखी काकी. स्टीलचे केळीचे पान,
ओ वा वा. जागृती तुझी चिठ्ठी उघड.
पिवळा बाऊल.
ओ बाऊल घे, तुझा बाऊल घे. वा.
Thank you.
आता मी ओपन करते. Tupperware jelly mould.
Wow, मस्त.
मलाच टपरवेअरचं मिळालं.
हा, तुम्हालाच मिळालं.
आता हळदी कुंकू छान पार पडलेला आहे. आम्ही आता फोटो काढत आहोत. फोटोशिवाय हळदी कुंकू पूर्ण होणारच नाही, नाही का?
तर अशा पद्धतीने आमचा मकर संक्रांतीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही तो मजेत पार पाडलेला आहे. लकी ड्रॉ सुद्धा खेळलेला आहे. नीताने खूप छान नाश्ता सुद्धा दिलेला आहे आणि सगळ्यांनी छान छान उखाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला आवडले असणारच. तर असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता, परंतु अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच आजचा हा आमचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.
बाय.